9 अगस्त 2025, पिछले 10 से 12 दिनों में अतिक्रमण को लेकर तालुका और देहातों में लोग परेशान हैं। क्या अब हमारे घर टूटेंगे? हालांकि कई नेतागण ने कई जगह पर जाकर निवेदन दिया, धरना आंदोलन किया, लोगों में एक खौफ का माहौल है। इसी तरह हमारा नौगांव और तुलजापुर भी अतिक्रमण के जद में आ चुका है और लोगों को एक उम्मीद है और उम्मीद की नज़र से लोग देख रहे हैं डॉक्टर गुलदाजी पठान, जो तालुका अध्यक्ष है राष्ट्रवादी कांग्रेस के। तो मैं डॉक्टर गुलदाजी आपसे सवाल करना चाहता हूँ कि इस अतिक्रमण में जो गायरान ज़मीन का जो मुद्दा है, पिछले 8 से 10 दिनों में चर्चित है, इसके बारे में आपने क्या कोशिश की और कैसे बचा सकते हैं गरीबों को, हालांकि खौफ के माहौल में जी रहे हैं। इस ताल्लुक से डॉक्टर गुलदाजी पठान, आपकी क्या प्रतिक्रिया है?
आता जे सध्या शासनाने जे अतिक्रमित जमिनीसाठीचे जे GR काढलेला आहे, त्या GRनुसार हा जे एक जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली होती, त्या जनहित याचिकानुसार 2024ला माननीय उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्या पूर्ण तालुक्यातलं, जिल्ह्यातलं किंवा महाराष्ट्रातले अतिक्रमण काढून घेण्यासाठीचं. त्याच्यानंतर 12 जुलै 2025ला माननीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबरोबर बैठक घेऊन व तुम्ही इतके दिवस कोर्टाचा आदेश असताना हा अतिक्रमण का काढलं नाही, याच्यासाठी त्यांनी आदेशित केलं आणि त्या आदेशाप्रमाणे आपल्याकडे GR आहे. त्या GRप्रमाणे आता तहसीलदार, ग्रामपंचायत कार्यालय आणि तलाठी कार्यालय यांचा असा स्पष्ट GR आहे का गावनिहाय गायरान जमिनीचे सर्वेक्षण करणे व सातबाऱ्याचे अवलोकन करणे, असा हा त्याचा 20/7/2025 ते 25/7/2000पर्यंतचा हा वेळ दिलेला होता. का त्यांनी तहसीलदार, ग्रामपंचायत आणि तलाठी यांना का ह्याप्रमाणे तुम्ही कारवाई त्यांच्यावर करा. का व काय लोकांकडे कागदपत्र आहेत, कोणाला घरकुल मिळालेलं आहे, कोणाला शासनाने झोपडपट्टी दिलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्याकडनं कागदपत्र घ्या. आणि जे समजा घरकुलासाठी 500 स्क्वेअर फीट जागा आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांच्या ताब्यात काही जागा असेल तर ती जागा आजच्या बाजारभावाप्रमाणे पैसे भरून घेऊन तलाठी कार्यालयात, तहसीलदार कार्यालयात त्यांच्या नावावर करून देण्यात यावी, असा हा शासनाचा आणि माननीय उच्च न्यायालयाचा निकाल होता. परंतु काही तांत्रिक गोष्टीमुळं म्हणा किंवा याच्यामुळं ते लोकांपर्यंत गेलेले नाही. आता त्याच्यानंतर खूप लोक म्हणजे भयभीत झालेले आहे, घाबरलेले आहे. जास्त घाबरायची त्यात गरज नाही. आपण याचा आपल्या पद्धतीनं आपण वकिलांशी, मोठमोठ्या वकिलांशी चर्चा केली त्या संदर्भात बाबा मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आहे हा, त्याच्यामुळं आता तुम्ही तर काही आमदार, खासदार, मंत्री वगैरे किंवा यांच्या हातातला विषय राहिलेला नाही तो. आता काय करावं? आता आम्ही औरंगाबादच्या चांगल्या चांगल्या मोठ्या वकिलांशी संपर्क साधला.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलं. तहसीलदाराला निवेदन दिल्यानंतर मान्य जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना भेटलो. त्यांचंसुद्धा म्हणणं आलं का आमचं याच्यात आम्ही काही हस्तक्षेप करू शकत नाही, त्याच्यासाठी माननीय उच्च न्यायालयातच तुम्हाला अपील करावं लागेल. त्याप्रमाणे आम्ही लोकांचे जवळपास सर्व कागदपत्रे तिथले जे 8चे उतारे आहेत त्यांना झोपडपट्टी मिळालेलीच आहे, काही त्याच्यात मागासवर्गीय अल्पसंख्याक आहेत, एवढे आम्ही कागदपत्र गोळा केले, यांचे प्रूफसहित यांच्याकडं सातबार आहे, ग्रामपंचायतची वेळोवेळी यांनी टॅक्स भरलेला आहे. त्यामुळे यांना काही घाबरून जायचं त्यात काही कारण नाही आहे. आणि ह्या सर्व कागदपत्र जमा केल्यानंतर आम्ही वकिलाशी सल्लामसलत केल्यानंतर ते आपल्याला उद्या वकीलपत्र दाखल करणार आहेत. आपण एक 2 दिवसात वकीलपत्र वगैरे पूर्ण हे झाल्यानंतर माननीय उच्च न्यायालयात अपील करणार आहे आणि एवढे कागदपत्र पाहिल्यानंतर 100% आपल्याला त्यात स्टे भेटून जाईल आणि असं काही होणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी, जनतेने आमचं आव्हान आहे का काही घाबरून जायचं एवढं काही कारण नाही आहे. ह्या याच्यात आपल्याला 2 दिवसात 101% आपल्याला हे मिळेल, स्टे मिळेल आणि त्यामुळं आपल्याला ही कारवाई करता येईल.
लेकिन आप कह रहे हैं कि घबराने की ज़रूरत नहीं है, हम सरकार से बात कर रहे हैं, लेकिन 20/7/2025 से 25/7/2025 तक सरकार ने आपको इंटीमेशन दिया था ग्राम पंचायत को कि आपके कागज़ पत्तर देखकर आपको नियोजित जो जगह है 500 स्क्वायर फीट हो, 400 हो, तो उस बारे में कोई नोटिस आई नहीं है, लोगों का ऐसा कहना है। और उसके बाद जो है तो 16 तारीख से एक तारीख दी गई कि हम अतिक्रमण तोड़ेंगे तो आपको नोटिस देना ये ज़रूरी था, तो आप तक लोग कह रहे हैं कि हमारे तक नोटिस ही नहीं आए, तो फिर इस संदर्भ में आपने कोई कदम उठाया है?
नाही, बरोबर आहे. आता जे गाव आपल्या तालुक्यातले 43 गावाचा त्यात समाविष्ट आहे अतिक्रमणामध्ये, तर बाकीच्या गावात आपलं नवगाव तुळजापूर हा गाव सोडल्यानंतर बाकीच्या गावात तिथल्या स्थानिक तलाठ्याने म्हणा, तहसीलदाराने म्हणा किंवा मग ग्रामपंचायतीने त्यांना वेळोवेळी नोटिसा दिलेल्या आहे, त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. आणि आपण ह्याच मुद्द्यावर येतं माननीय उच्च न्यायालयात जाणार आहे का आम्हाला ह्या संदर्भात आम्हाला इंटिमेशन मिळाली नाही, नोटीस मिळाली नाही, माननीय तहसीलदारांनी सांगितलं नाही, तलाठी साहेबांनी सांगितलं नाही आणि ग्रामपंचायतीने सुद्धा आम्हाला याच्यातली काही कल्पना दिली नाही. याच मुद्द्यावर आपल्याला 100% त्याच्यात स्टे भेटणार आहे.
यानी चूक एक की और सजा एक को, आपका यही कहना है कि भाई अगर इनको इंटीमेशन मिलती है तो कागजात जमा कर सकते थे या स्थलांतर होने के लिए अपनी जगह शोध कर वो रह सकते थे, उनमें खौफ का माहौल नहीं हो सकता था।
हां, बिलकुल.
तो आप पूरी पूरी चूक एक ग्राम पंचायत या उनके जो कर्मचारी है उनके संदर्भ में आप उनकी गलती बताकर आप अपना पल्ला झाड़ने की कोशिश कर रहे हैं। आपने इस ताल्लुक से आगे भी कुछ कदम उठाने की सोची है, जैसे उच्च न्यायालय में जाना, धरना आंदोलन करना, आप उनके लिए क्या करेंगे आगे चलकर?
हां, हे जेव्हा आम्हाला हे आता 25 तारीख, 20 ते 25 तारखेपर्यंत ठीक आहे, ग्रामपंचायतने नाही केलं, तलाठीचं काम होतं, तलाठीने नाही केलं, तहसीलदाराचं काम होतं. आम्हाला हे 25-26 तारखेच्या नंतर जेव्हा दुसऱ्या गावात नोटिसा आल्या, त्यांनी आमच्याशी संपर्क साधल्यानंतर मी पाहिलं काय आपलंसुद्धा गाव आहे. त्याच्यानंतर आम्ही चौकशी केल्यानंतर हे जेव्हा आमचा GR हा हातात पडला, त्यानंतर आम्ही मग 25 तारखेच्या नंतर 26 तारखेला 27 तारखेला लगेच आम्ही तहसीलदाराला भेटलो. तहसीलदार म्हणजे मला पण काही माहिती नाही. आता ही जी चूक आहे ती कोणाची आहे, हे आहे, आता आपल्याला ह्या भानगडीत न पडता लोकांना आपण दिलासा कसा द्यायचा यासाठी आपण आपल्या वतीनं 100% प्रयत्न करीत आहोत आणि शेवटपर्यंत आपण उच्च न्यायालयात जाण्याची वेळ आली तरी आपण स्वखर्चाने सारी ही आपण लढाई लढणार आहोत.
बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर गुलदाद जी पठान, आपने अपना कीमती वक्त हमारे लिए दिया. मैं मौलाना सुबान, मेरे साथ कैमरामैन अकबर खान. धन्यवाद.